ते मागासवर्गीय समिती ते काय अहवाल देणार नाही घेणार, ते ते तुमचा प्रश्न आहे, ते आम्हाला का सांगताय तुम्ही?
मराठा समाजाची निव्वळ फसवणूक लावलेली आहे स- म- दो- दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी.
जसे बहिर्जी नाईक होते त्याच टाईपचा आमचा खेळ चालूच आहे.
की महिला सुद्धा एकत्र एक दहा पाच वर्षाच्या मुली सुद्धा एक आरक्षणामध्ये त्या म्हणतात नाही ना आम्ही घरात बसणारच नाही.
यांचं फक्त यांनी इलेक्शन आमच्या याच्यात करू नये, आमचं अगोदर आरक्षण द्यावा यांनी.
पहिल्यांदा च्या तीस दिवस मागितले, चाळीस दिले, त्याच्यानंतर दोन महिने मागितले, ते दिले. आता वेळ कशाला?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानसभा आणि विधान परिषदमध्ये जे बोललेलं आहे मराठा आरक्षणबद्दल, त्यावर अंतरवाली सराटीचे लोकांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. ताई, मला सांगा, ते मुख्यमंत्री यांनी जे बोललेलं आहे त्यावर तुमचं काय मत आहे?
दादा, मराठा आरक्ष मराठा समाजाची निव्वळ फसवणूक लावलेली आहे स- म- दो- दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी पूर्ण मराठा समाजाची फसवणूकच चालली, कारण वेळेवर वेळ घेऊ लागले ते. आता त्यांनी वेळ घेतला होता पहिल्यांदा तीस दिवसाचे, दादा त्यांनी चाळीस दिवस दिले होते, त्याच्यानंतर डबल आता त्यांनी चोवीस तारीख दिलेली आहे. त्यांनीच देतात ते वेळ देतात, परत परत वेळ घेऊन परत सांगतायत की नाही तुम्ही आम्हाला अजून वेळ द्या, कारण त्यांनी फक्त फसवणूकच चालली मराठा समाजाची. पण त्याला माझी विनंती आहे, चोवीस तारखेपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, नाही तर तेवीस तारखेला आम्ही तर ठरणारच आहे दिशा, आणि आम्ही ठरवलेलीच आहे काय करणार आहे, आमचा गनिमी कावा आहे दादा. त्यांनी फक्त आरक्षण द्यावा, आणि आरक्षण जर नाही दिलं तर हे मराठा समाज काय करण याची त्यांनी याची म्हणजे नोंद करून घ्यावा. एक इतिहासात नोंद झालेली आहे, आमच्या प्रत्येक सभा या इतिहासात नोंद होण्यासारखी झालेली आहे. आम्ही आज नुसती सभाने आमची मिटिंग होती, मिटिंगमध्ये एवढे लोक होते की ते त्याची अजूनही बी कुठं कुठंच ते अजून मिटिंगला सुद्धा एवढे लोक नाहीच, कोणाच्या बी मिटिंगला सभेला एवढे लोक नाहीत. मराठा समाज एक खूप एकत्र झालेला आहे. याच्यानंतर काय होईल आणि काय नाही हे शिंदे साहेबांनी जरशी लक्षात घालावं, कारण त्याला माहिती आहे आता आपण वेळ आपण घेतलेला आहे, वेळ आम्ही दिलेला नाही दादा, त्यांनी प्रत्येक वेळेस घेतलेला आहे आणि हे प्रत्येक वेळेस देते देऊ देऊ म्हणू लागले ते. काय त्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा आम्ही आम्ही विश्वास कसा ठेवायचा त्यांच्यावर? त्यांनी आम्हाला फक्त चोवीस तारखेपर्यंत आरक्षण द्यावाच. त्याला मागासवर्गीयचा अहवाल घ्यायचाच होता ना, त्यांनी आम्हाला वेळ द्यायच्या आधीच घ्यायचा. मागासवर्गीय आयोग त्यांनी कंप्लीट करायचं, काय करायचं त्यांनी त्यांच्या हिशोबाने जे आयोगाचे करायचं त्यांनी ते करावं, कारण आम्हाला फक्त आता आरक्षण लागते. आम्हाला आरक्षणाशिवाय आम्ही काहीच हाती म्हणजे एवढे आम्ही एकत्र झालेलो आहेत आमचा मराठा समाज की महिला सुद्धा एकत्र एक दहा पाच वर्षाच्या मुली सुद्धा एक आरक्षणामध्ये त्या म्हणतात नाही ना आम्ही घरात बसणारच नाही, आम्ही मुंबई तर काबीज करणारच आहे. मुंबई काबीज केल्याच नंतर तुम्हाला काय होईल, पूर्ण आर्थिक तुमची बाजू हे होणार आहे. आम्ही बाजारपेठ पण बंद करणार सगळे, पूर्ण बाजार जे तुमचं जे दळणवळण आहे तुम्हाला माहिती आहे, दळणवळण एक दिवस जर बंद झालं तर किती आर्थिक नुकसान होतं हे लक्षात घ्या त्यांनी. आणि आरक्षण हे चोवीस तारखेला द्यावा, आणि चोवीस तारखेच्या त्याला जर अजून वेळच घ्यायचा होता त्यांनी आधीच वेळ ठरवायला पाहिजे होता, याच्यानंतर किती वेळ द्यायचा किती नाही आणि कवर लोक द्यायचा, यांनी आम्हाला समजलं तरी काय, यांनी समजून घ्यावा. तेवीस तारखेला आमची गनिमी कावा आम्ही ठरविणार आहे काय करायचंय.
आणि त्यांनी जर चोवीस तारखेनंतर जर वेळ अजून घेतलाय, शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्हाला वेळ द्यावा फेब्रुवारी की अधिवेशन आम्ही घेऊ, पण तुम्ही अधिवेशन फेब्रुवारीचं घेऊच तर तुम्ही हे बाकीचे कामकाज जर लेट केलं असतं आणि मराठा आरक्षण जर विषय मांडला असता, पूर्ण कंप्लीट केला असता, त्याच्यात जास्त कोणी बोललं नाही, त्याच्यात फक्त आपले शिंदे साहेबच बोलले, बाकीचे जे आपले संभाजी राजे यांनी पण सभा हे घेतली, त्यांनी सगळ्या मंत्रिमंडळ बोलवलं होतं, सगळे मंत्रिमंडळ काही आले नाही, काही आले काही नाही आले, जे नाही आले त्यांना आम्ही बघूनच घेणार आहे, जे आले नाही त्याला आम्ही बघून घेणार आहे, पण जे आलेत त्यांनी आमची बाजू मांडली, त्यांच्यासाठी आम्ही धन्यवाद आहे आमचा की त्यांनी आमची बाजू मांडली बाबा. पण आमची नाही, ती सगळ्यांसाठी आहे ना, सगळ्यासाठी आहे, तुमचे बी काही आहे नाही त्याच्यात, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला चोवीस तारखेपर्यंत आरक्षण द्यावं, आम्ही अजिबात समाधान नाहीये याच्यावर. यांच्या निर्णय फक्त मराठा समाजावर त्यांनी फोकस केलेला आहे, त्यांनी आम्हाला आरक्षण द्यायलाच पाहिजे.
ताई, मला सांगा, सरकार फक्त आश्वासन देत आहे का?
हो, आश्वासनं द्यायला लागले आणि आमची फसवणूक करणारी करायला लागले ते. त्यांनी तीस दिवस मागितले पहिल्यांनी, दादा तर चारच दिवस म्हणत होते, पण तीस दिवस मागितले तरी आम्ही हो म्हणलं त्यांना दादाला, तरी त्यांनी चाळीस दिवस दिले. त्यांची काय चुकी झाली? नंतर दोन महिने मागितले तरी काय चुकी झाली आमची? हे वेळ तरी कवार मागितलेत. यांचं फक्त यांनी इलेक्शन आमच्या याच्यात करू नये, आमचं अगोदर आरक्षण द्यावा यांनी, आमची एवढीच मागणी आहे त्यांना. ही फसवणूक कशाबद्दल करायला लागली? फडणवीस साहेबांनी आणि अजित दादांनी म्हणायला पाहिजे की नाही, म- मंत्री साहेबाला यांना प्र- पंतप्रधान साहेबांना म्हणायला पाहिजे की नाही, यांनी का आमच्या आरक्षणात लक्ष घालीना ते?
मनोज जरांगे पण ठाम आहेत आणि पाटलांसोबत जे लोक आहेत ते पण ठाम आहे. कारण ही तारीख काही आम्ही सरकारला दिलेली नाही, ही तारीख सरकारने आम्हाला दिलेली. जे काही लोक सरकारचे अ, घे समितीमध्ये येत होते, माननीय श्री जे काही मंत्री असतील त्यांचे मला काही नावं घ्यायचे नाही आहे की त्यांना थोडंफार काहीतरी वाटायला पाहिजे होतं. जो काही तुम्ही शब्द देताय तुम्ही शब्दाला जागा आणि शब्दाला पाळा. तुम्ही आज मराठा समाज शांत आहे, तुम्ही शांत समजू नका. उद्या जर क्रांती व्हायला वेळ लागत नाही. आणि इतिहासामध्ये तुम्ही बघितलं असेल की जेव्हा जेव्हा पण मराठा समाज एकत्र आला त्यावेळेस काही ना काही क्रांती झालेलीच आहे. मग तुम्हाला आजही शांततेत जे आंदोलन चालू होतं, एक तर लाठीचार्ज झाला, ठीक आहे, ते पण ॲक्सेप्टेबल आहे, आता जे झालं ते झालं. पण त्यानंतर आता जे काही डेडलाईन होती ही सरकारने दिली होती. मग तुम्हाला अधिवेशन किंवा ती मागासवर्गीय समिती ते काय अहवाल देणार की नाही घेणार ते, ते तुमचा प्रश्न आहे, ते आम्हाला का सांगताय तुम्ही? आणि मग अहवालचा राहिला प्रश्न की बाबा जी काही डेडलाईन होती, डेडलाईन संपत आली की मग तुम्हाला वेळ हवा असतो, मग तुम्ही त्याबद्दल बोलता. जो काही आधी तुम्हाला वेळ दिलेला असतो तो त्यावेळी तर तुम्ही काहीच बोलत नाही, मग त्यावेळेस तुम्ही शांत का असतात? मग तुम्हाला वेळ पुरत नाहीये ना, तुम्ही आधीच म्हणायचं चोवीस डिसेंबर नको, आम्हाला थोडी पुढची तारीख द्या. मग अगोदर तुम्ही चोवीस डिसेंबर कन्फर्म का केली जर तुमचे कामं होत नव्हते तर?
सध्याची भूमिका अशी आहे की चोवीस तारखेला आम्ही जे ठाम बसले, चोवीस तारखेला चोवीस तारखेच्या दिवशी जे झाल्याच्या नंतर पाटील जे सांगते ते आम्ही ऐकणारच आहे. आणि तसं तर पाटलाची राहत आम्ही आमच्या मनात निर्णय घेतलेलाच आहे की आजही मुंबई काबिल कशी करायची म्हणून जेवढे हिंदू बांधव आहे तेवढीही मुंबईत गल्ली गल्लीत हिंडून आमची चौकशी घेणं चालूच आहे. जसे बहिर्जी नाईक होते त्याच टाईपचा आमचा खेळ चालूच आहे. आणि ते जर वरून निर्णय नाही चाला नाही आल्यास नंतर आम्ही तिथं आवर्जून मोर्चा नेणारच.
सरकार वेळ काढूपणा करतंय, सरकारचं नीतिमत्ता नाही.
आरक्षण देण्याची. ही वेळ काढूपणा कुठपर्यंत करणार आहे? पहिल्यांदा च्या तीस दिवस मागितले, चाळीस दिवले, त्याच्यानंतर दोन महिने मागितले, ते दिले. आता वेळ कशाला? तुम्हाला अधिवेशन बोलवायचं तर हे अधिवेशनात घेता येत नव्हतं का? कालच्या अधिवेशनात का बोलले नाही? आमदार बोललेत, काही खासदार बोललेत, इतके बोलून सुद्धा तुमच्या लक्षात येईना. हे सरकार वेळ काढूपणा का चाललंय?
मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री असं एक बी मंत्री नाही राहिला की या सराटे आंतरवालीमध्ये ह्यो लढा आरक्षणासाठी चालू आहे आणि मराठा समाजाला आर ओबीसीतून आरक्षण द्यायचे म्हणून याचे चार महिने झाले तरी बी आता अधिवेशनामध्ये फक्त एकनाथ माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनीच आरक्षणासाठी हे मुद्दे अधिश अधिवेशनामध्ये भरपूर घेतले व समजा पूर्ण चोपन्न लाख जे नोंदी सापडलेत महाराष्ट्रामध्ये, समजा याच्या निजामकालीच्या जे
मागासवर्गीय आयोगचे अहवाल नंतर ते विशेष बैठक पण घेणार आहे आणि मुख्यमंत्री यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही मराठाला आरक्षण देणार.
पण त्यांनी ते चोपन्न लाख जे नोंदी घेतल्या ना त्यांना हे होईन, पण त्यांनी काय करावं जे व त्याच्यामध्ये वंशावळीसाठी आणि नातेवाईकासाठी एकदम असं मुख्यमंत्र्यांनी त्यांनी काय असा निर्णय द्यावा की त्या वंशावळीला सुद्धा ते भेटायला पाहिजे. आणि मागासवर्गीय जो आयोग आहे त्यामध्ये त्यांनी ते फेब्रुवारीचा वेळ हे उशीर झाला त्यांना, हे म्हणजे ते वेळ घ्यायला लागले यांचा समाजाचा जो वेळ घ्यायला लागले ना, समाजाने ऐकलं सगळं, समाज इतक्या टाइम कसं ऐकन समजा आता चार पाच महिने झाले समजा, आणि त्यांनी जर नाही ऐकलं तर पाच चौथा जो मुद्दा आहे जरांगे पाटलाचा हे मुंबईला पूर्ण निघणारच आहे. तेवीस तारखेला नांदेडला हे होणार, आपलं बीडला सभा होणार आहे, तेवीस तारखेला ठरणार आहे आणि ते जे सांगतील ते समाज करणार आहे.
आमचं एवढंच मत आहे की आम्हाला चोवीस तारखेपर्यंत सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कुणबी नोंदी ज्या सापडल्या चोपन्न लाख त्या सर्व मराठा समाजाला एकत्रित आरक्षण चोवीस तारखेच्या आतमध्ये मिळालंच पाहिजे.
परंतु मराठवाड्यामध्ये अठ्ठावीस हजार नोंदणी मिळालेली आहे.
मग त्या नोंदी शोधायचं काम राज्य सरकारनं त्याची प्रक्रिया पण म्हणजे पूर्ण केली पाहिजे. इतक्या कमी नोंदीवर आम्ही समाधानी नाही, कारण मराठवाड्यात अजून नोंदी मिळायला पाहिजेत.
हे आहे अंतरवाली सराटीचे लोक आणि त्यांचं म्हणणं आहे की सरकारने लवकरच लवकर आरक्षण द्यावं. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह इसरार चिश्ती, अंतरवाली सराटी, Mumbai Tak.